दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा कुंभार समाज सामाजिक संस्थेकडून गौरव. कुंभार समाज सामाजिक संस्था खालापूर यांच्या वतीने तालुक्यातील नऊ गावांमध्ये जाऊन दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे रायगड जिल्हा अध्यक्ष अनंत महाडकर, प्रतिभा वाडेकर, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष शरद कुंभार उपस्थित होते. या प्रसंगी खालापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र साळवी, युवक अध्यक्ष स्वप्नील नागावकर, संजय शिर्के, जयेश पनवेलकर तसेच चौक, तुपगाव, खालापूर, खोपोली, ठाणे न्हावे, गोठिवली, आतकरगाव, वावोशी, वडवळ, साजगाव या गावांमध्ये जाऊन दहावी बारावीच्या गुणवंत झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि पुष्पगुच्छ देऊन गुणगौरव करण्यात आला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.